मिलिंद वैद्य साहेबांना विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करत आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जम अभ्यंकर साहेब यांना विनंती करतो की सन्माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विभाग संघटक पद्मावती शिंदे, श्रद्धाताई जाधव. मी
त्यामुळेच या गोष्टी सहज शक्य झाल्या. मला आता त्या गद्दाराच्या बाबतीत काय बोलायचं नाही, परंतु एवढंच सांगतो, गद्दाराला जरी आपण गाडला असला, त्या निमित्ताने बोलावंसं वाटलं, म्हणजे वाटतंय की शेवटची जी सभा आमची या अणुशक्तीनगर विधानसभेच्या बाबतीत मी म्हणतोय की महाराष्ट्रनगरमध्ये ज्यावेळेला झाली.
गटप्रमुख, नगर आमचे गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला, पुरुष सर्वजण यादीची विभागणी केलेली आहे साहेब. आणि आता घरोघरी जाण्याची वेळ आम्ही प्रत्येक मतदार हा किती वाजता घरातनं बाहेर पडणार आहे, त्यांना कोण घेऊन जाणार आहे, त्याची यादी आम्ही तुमच्याकडे 2 ते 3 जिंकून आणू, एवढी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आहे त्यांचंही या ठिकाणी खूप खूप अभिनंदन, आभार. मी या ठिकाणी सन्माननीय की आपण शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं सन्मान करायचा आहे. मंत्री यांचंही महेश सावंत विभाग प्रमुख आणि प्रमोद शिंदे साहेब विभाग प्रमुख या दोघांनी मी विनंती करतो की आपण स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे जमो अभ्यंकर आपले शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार यांचंही आपण शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
सन्माननीय आमदार फातर्पेकर साहेब त्यांचं स्वागत करतील. श्रद्धाताई जाधव त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतील. शिवसेना उपनेते सन्माननीय मिलिंदजी वैद्य यांचंही मी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्याची विनंती करतो. आमदार साईनाथजी दुर्गे यांचं शिवसेना सचिव सन्माननीय साईनाथजी दुर्गे यांचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आपण स्वागत करत आहोत. प्रकाशजी फातर्पेकर यांचंही शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत. पद्मा
सन्मान्य जमो अभ्यंकरजी, सन्मान्य मिलिंद वैद्यजी, साईनाथ दुर्गेजी, प्रकाशजी फातर्पेकर.
परब साहेब, पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार सन्माननीय अनिल परब.